मतदान केंद्रात शिरत एका युवकाने EVM machine फोडल्याची धक्कादायक घटना बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथे घडली. पोलिसांनी तात्काळ त्या युवकाला ताब्यात घेतले. रामतीर्थमधील रहिवासी असलेला भैयासाहेब एडके नावाचा युवक रामतीर्थ मतदान केंद्रावर मतदानासाठी आला होता. आपल्या शर्टच्या आत त्याने छोटी कुऱ्हाड आणली होती. मतदान केंद्रात येताच त्याने आपल्याजवळील कुऱ्हाड काढून EVM machine आणि VVPAT मशीनवर कुऱ्हाड मारून फोडली. युवकाच्या हातात कुऱ्हाड पाहून मतदान केंद्रात एकच गोंधळ उडाला आणि कर्मचारी बाहेर पळाले. मतदान केंद्रावर असलेल्या पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेतले. युवकाला रामतीर्थ पोलीस ठाण्यात नेण्यात आले असून पोलीस तपास करत आहेत. हा तरुण उच्च शिक्षित असून त्याने MA पूर्ण केल्याची माहिती आहे. शिक्षण घेऊनही नोकरी मिळत नाही, त्याला सरकार जबाबदार आहे म्हणून त्याने हे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान त्या ठिकाणी दुसरी EVM machine लावून मतदान प्रक्रिया सुरू करण्यात आली. EVM बंद पडली किंवा असा काही प्रकार झाल्यास EVM मशीनमधील चिपमध्ये डेटा सुखरूप सेव्ह असतो, अशी माहिती देण्यात आली.
स्पर्श जाणावा अशी आभूषणे ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा, नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.